आपल्याला अशा छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही पन्नास हजार सबस्क्रायबर करा, लाख सबस्क्रायबर करा किंवा त्याहून अधिक. राम राम मंडळी, सर्वात आधी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. कारण की आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टने आपल्या N R S comedy शोवरती एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि काहीच दिवसामध्ये आपलं सिल्वर प्ले बटन येणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद सांगतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे मित्रांनो, एक लाखापर्यंतचा प्रवास आपला कसा होता आणि तुम्ही जर कोण क्रिएटर असाल यूट्यूबवर, इंस्टावर, फेसबुकवर, कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जर व्हिडिओ बनवत असाल तर काय काय चुका करायचं नाही ते सगळं सांगणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला अजून कोण सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. तर मंडळी हे बघा, आता मी इथं बिंडा कापून तयार करून ठेवलेला आहे, घाम गळत आहे दिसू शकतंय तुम्हाला. आणि मी काय काय चूक केलं ते सांगणार आहे. त्याआधी मी काय काय आता करत आहे ते दाखवा लागलोय. तर इकडं माझ्या शेळ्या आहेत, मी शेळ्या घेऊन आलोय, दाखवतो ते पण बघा. हे बघा इकडं शेळ्या चरायला लागलेत. हो हो हो, दोनच मिनटं, इकडं भातात बितात जातील, त्याला त्यांना अगोदर तिकडं मारून येतो. चला, हे पण चूक करायचंच नाही, कारण की दुसऱ्यांच्या शेतामध्ये शेळ्या चरायला सोडल्यावर काळजी घ्यायला पाहिजे. चला चला तिकडे चला. हां मंडळी, हे बघा माझ्या चार शेळ्या आहेत. तर चार शेळ्या घेऊन मी नदीकडे इथं चरवायला आलोय. हे पण माझं एक काम आहे, कारण की हे पण मला बेनिफिट मिळवून देतोय. ते वैरण न्यायला लागलोय, घरात एक गीर गाय आहे, मग ते पण एक बेनिफिट आहे माझं. आणि त्याच्या व्यतिरिक्त मी फॅब्रिकेशनचं काम करतोय, म्हणजेच वेल्डिंगचं काम करतोय. ग्रिल बनवणे, रूपकाम इत्यादी कामं असतात, छोटे छोटे किरकोळ कामं पण करतोय. म्हणजे महिन्यातनं तिकडनं मी एक चार किंवा तीन किंवा पाच हजार जास्त माझा हात जरासं काम जास्त लोड करू देत नाही, म्हणून तेवढंच किरकोळ काम करतोय. छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या म्हणजे असते बऱ्यापैकी, तर ते काम करतोय. म्हणजे माझं त्याच्यावर घर चालतं. बाकीचे इतर पाहुणं पै इकडं तिकडं कोण वारलं, कोणाचं वास्तू, कोणाचं लगीन, ह्या त्या ह्या सगळ्या गोष्टी ह्या मागायच्या जमान्यात भरपूर खर्च येतो. कमीत कमी पंधरा वीस हजार खर्च महिन्याला होतोयच. सगळ्या गोष्टी धरल्या तर गॅस म्हणा, सगळ्या गोष्टी येतात, दूध, गॅस, इतर खर्च, पोरांचं शाळेचं खर्च, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुमचं जोपर्यंत मॅनेज होत नाही, यूट्यूबकडनं अर्निंग होत नाही किंवा फेसबुककडनं अर्निंग होत नाही किंवा इंस्टावर तुम्हाला त्या प्रमाणात ॲड भेटत नाहीत, म्हणजे स्पॉन्सरशिप भेटत नाहीत, तोपर्यंत तुम्ही एक चूक करायची नाही, ते म्हणजे हातातलं काम सोडून सोशल मीडियावर काम करायचं नाही. भरपूर लोकं भरपूर सांगतील तुम्हाला, यूट्यूबवरनं मी एवढं कमवलो, यूट्यूबवरनं मी तेवढं कमवलो. यूट्यूबवर तेहतीस करोड लोकं काम करतात. त्या तेहतीस करोड लोकांमध्ये फक्त तीन लाख यूट्यूब चॅनल आहेत, ते एक लाखाच्या पुढं आहेत आणि माझं चॅनल एक लाखाच्या पुढचंच आहे, तरीसुद्धा मला अजून महिन्याला चार पाच हजार मिळवणं मुश्किल काम आहे. त्यामुळं सांगतोय मंडळी, कामधंदं सोडून लोकांचं ऐकून त्यांचं पोळ्या भाजायला त्यांनी त्यांचं पोळ्या भाजून घेण्यासाठी तुमच्या जीवनाचं उद्ध्वस्त करायला बसलेलं आहे, तसल्यांचं ऐकायचं नाही. काम करायचं आहे सोशल मीडियावर, तुम्हाला रोज करायचं आहे, खरं तुमच्या हातातलं काम सोडून अजिबात करायचं नाही. आधी ते तुमचं आधीचं काम, नंतर सोशल मीडियावर. जर तुम्ही सोळा तास काम करायला सुरुवात केला तर तुम्ही एक दिवस सोशल मीडियावरच नाही, जीवनात कुठल्याही कामात यशस्वी होणार, हे एवढंच ध्यानात ठेवायचं आहे तुम्हाला. आणि प्रत्येक संकट येतात, रोज एक संकट नवीन येतोय, मग ते संकट आपल्या जीवनातनं निघून जाण्यासाठी आपण तडफडतो. तडफडायचं नाही, पाण्यात पडलेल्या माशासारखं शांत राहायचं, पाण्यातनं बाहेर पडलेल्या माशासारखं तडफडायचं नाही. कारण की पाण्यातनं बाहेर पडलेल्या माशासारखं जर तडफडला तर तुमचासुद्धा मृत्यू होऊ शकतो किंवा काय इतर कुठल्याही गोष्टी होऊ शकतात. त्यामुळं नाही, मी जरा कठोर बोलतो, सत्यच बोलतो, त्यामुळं जरा समजून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं करायचं आहे कन्सिस्टन्सी. कन्सिस्टन्सी म्हणजे काय, तुम्ही आठवड्यातनं एक व्हिडिओ सोडत असाल, सकाळी सातला सोडत असाल तर आठवड्यातनं एकच सोडा, खरं सकाळी सातला तर सातला सोडा. रोज सोडत असाल तर रोज सोडा. तुम्हाला जर वेळ भेटत असेल रोज करायची, तुमची ताकद असेल, कुवत असेल तर रोज करा आणि तुम्ही कंटिन्यू करत राहा, कन्सिस्टन्सी ठेवा. एका दिवसात कोणीही करोडपती बनू शकत नाही किंवा एका दिवसात कोणीही स्टार बनू शकत नाही. आणि एका दिवसात स्टार बनलेले आजपर्यंत कुठं वर्षभरानंतर किंवा सहा महिन्यानंतर कुठंच दिसत नाहीत. आज मोनालिसाला बघू शकता, आज ते फरशीचा तुकडा वाजून वाजून फेमस झालेला बघू शकता तुम्ही. म्हणजे ते सुरुवातीला जसं फेमस झाली, जसं त्यांची चर्चा झाली, तसं आता चर्चा नाही. त्यामुळं रोज रोज तळे तळे थेंबे साचे असंच करायचं. त्यामुळं तुमचं नाव कायम राहील आणि तुम्हाला अनुभव भरपूर गोष्टींचा येत जाईल आणि जेवढा तुम्हाला अनुभव भेटेल तेवढं तुम्ही स्ट्रॉंग बनाल, सक्सेसफुल बनाल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि अजून भरपूर काय सांगायचं होतं मला तुम्हाला, खरं पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. आणि माझी स्ट्रगल स्टोरी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगतो मित्रांनो, मी काय काय केलं आणि काय काय अनुभवलं. तर जर ते ऐकायचं असेल मन लावून तर व्हिडिओला सबस्क्राईब अजून केला नसेल तर आता करून घ्या आणि ह्या भावाला अजून सपोर्ट करा, कारण की आता येणाऱ्या दोन हजार सव्वीसमध्ये वन मिलियनचं टार्गेट आहे आणि ते कंप्लीट तुम्ही करणार आहे, मला खात्री आहे. भेटूया माझ्या स्ट्रगल स्टोरीच्या व्हिडिओमध्ये. राम राम.